शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण जो व्हिडिओ करतोय तो मागच्या 2 ते 3 दिवसापासून सगळ्याच द्राक्षपट्ट्यात होत असलेल्या अवकाळी पावसाच्या निमित्तानं आणि या पुढच्यासुद्धा 2 ते 3 दिवसामध्ये परत अवकाळी पावसाची शक्यता जास्त आहे असं सांगितलं आहे, त्याच्यामुळं आज आपण हा व्हिडिओ करतोय. मित्रांनो, ही एक गंभीर समस्या आहे द्राक्ष पिकासाठी की आपल्या द्राक्ष पिकामध्ये आता सर्वसाधारण सर्वच लोकांच्या ज्या बागांची स्टेज आहे ती 30 ते 60 दिवसाच्या दरम्यानची आहे आणि 30 ते 60 दिवसाच्या दरम्यानची जी स्टेज असते ही द्राक्ष पिकासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी ही स्टेज असते मित्रांनो. कारण या काळामध्ये तुमच्या द्राक्षवेलीत घडाची निर्मिती होत असते आणि ही घडाची निर्मिती होत असताना द्राक्षवेलीसाठी एक पोषक वातावरणाची आवश्यकता असते, ज्याच्यामध्ये साधारण तापमान 30 अंश सेल्सिअसपर्यंत आणि दिवसाचं 6 ते 7 तासाचं ऊन द्राक्षाच्या पानांना म्हणजे द्राक्षवेलीला पाहिजे असतं. आणि या काळामध्ये जर अशी परिस्थिती असेल तर तुमच्याकडं खूप चांगल्या पद्धतीनं घड निर्मिती होते. पण जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की पिकाला 2 प्रकारचे ताण असतात, एक जैविक आणि दुसरा अजैविक. त्यातला हा अजैविक ताण आहे, म्हणजे अवकाळी पाऊस पडणं हा अजैविक ताणाचा प्रकार आहे. बरं, या पडणाऱ्या अवकाळी पावसामुळं नेमकं काय घडतं तर या काळात जर तुमच्या भागात जास्त प्रमाणात पाऊस झाला तर तुमच्या द्राक्षवेली अंतर्गत जिब्रॅलिक ॲसिडच्या लेवल वाढतात आणि सायटोकायनिनच्या लेवल ह्या कमी होतात. परिणामी तुमच्या डोळ्यामध्ये घडाची निर्मिती न होता बाळीची निर्मिती होते. तुमचं 2 पेऱ्यातलं अंतर हे वाढतं आणि तुमच्या 2 पेऱ्यातलं अंतर वाढणं म्हणजेच तुमच्या झाडामध्ये जिब्रॅलिनची लेवल वाढण्याचे ते लक्षण आहे. मग काही गोष्टी जसं आपण प्रत्येक वेळी बोलतोय की काही गोष्टी आपल्या हातात नाहीत, म्हणजे आता अवकाळी पाऊस पडतोय तर हा पाऊस थांबवणं ही गोष्ट आपल्या हातात नाही. मग याच्यासाठी आपण काय करू शकतो तर याच्यासाठी आपण बेस्ट प्रॅक्टिस काय आहेत ते करू शकतो. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले की तुम्ही कितीही द्राक्षबागेत चांगलं काम केलं तरीसुद्धा तुम्हाला मिळणारे द्राक्षाचे घड किंवा तुम्हाला मिळणारं उत्पादन हे सगळ्यात जास्त तुमच्या द्राक्षवेलीला मिळालेल्या वातावरणावर अवलंबून आहे. आणि म्हणून या काळामध्ये तुम्ही वेली अंतर्गत काही न्यूट्रिएंटच्या लेवल चांगल्या ठेवणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे पोटॅशच्या लेवल तुमच्या चांगल्या असायला पाहिजेत आणि नत्राचं पचन होण्यासाठी मॉलिबिडेटच्या लेवल तुमच्या चांगल्या असायला पाहिजेत. काडीची जाडी आणि डोळ्याची साईज मिळण्यासाठी तुम्हाला फॉस्फरसच्या लेवल चांगल्या असायला पाहिजेत.
झिंक, बोरॉन, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम या अन्नद्रव्याच्या लेवल तुमच्या द्राक्षवेली अंतर्गत चांगल्या असायला पाहिजेत. आणि क्लोरोफिल वाढण्यासाठी, बागेला काळोख येण्यासाठी फेरसच्या लेवल चांगल्या असायला पाहिजेत. आता हे सगळं देत असताना तुम्ही पोटॅशचा उपयोग जमिनीतनंही करू शकता आणि पोटॅशचा उपयोग तुम्ही पानावर फवारणीच्या माध्यमातून पण करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, फॉस्फरससाठी सुद्धा तुम्ही जमिनीतनं त्याचा उपयोग करू शकता, फवारणीसाठी आपण त्याचा उपयोग करू शकतोय. मग 05234 सारखे ग्रेड असेल, 06020 सारखे ग्रेड असेल, 04847 सारखी ग्रेड असेल, 04247 सारखी ग्रेड असेल, या ग्रेड तुम्हाला फॉस्फरस आणि पोटॅशचे तुमच्या द्राक्षवेलीची गरज पूर्ण करण्यासाठी काम करतात. तर तुम्ही 5234 सारखं खत असेल तर एकरी 5 ते 7 किलो द्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही 3 किलो पोटॅश मिसळायला पाहिजे. तुमच्याकडं खूप जास्त प्रमाणात पाऊस झाला असेल तर 5 किलो 5234 आणि 5 किलो 0050 द्यायला पाहिजे. 06020 सारख्या खताचा 3 किलोचा एकरी डोस घ्यायला पाहिजे. त्याच्यासोबत पोटॅश ॲड करण्यासाठी तुम्ही 3 किलो 0050 मिसळायला पाहिजे. 04247 किंवा 04847 यासारख्या ग्रेड जर तुमच्याकडं कमी प्रमाणात पाऊस असेल तर सिंगल दिल्यात तरी चालतंय, पण पाऊस जास्त असेल तर याच्यात एक्स्ट्रा पोटॅशच्या लेवल देऊन तुम्ही त्या बागेला दिल्या पाहिजे, जेणेकरून तुमचं पावसाच्या पाण्यानं आणि चमकणाऱ्या विजामुळं वातावरणात मुक्त होणारा जो नायट्रोजन आहे तो द्राक्षवेलीनं घेतल्यामुळं तुमच्या दोन पेऱ्यातलं अंतर जे वाढणार आहे ते तुमच्या दोन पेऱ्यातलं अंतर कमी करण्यासाठी तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत. मित्रांनो, एक गोष्ट समजून घ्या, तुमच्या काडीवरच्या पेऱ्याचं अंतर हे खूप महत्त्वाचं आहे, कारण तुमच्या काडीवरचं जी पेरं लहान पडत जाईल तेवढं तुमच्याकडं डोळ्यांची संख्या वाढत जाईल आणि जेवढी तुमच्याकडं डोळ्याची संख्या वाढत जाईल तेवढं तुमच्याकडं घड जास्त येण्याची शक्यता वाढत जाईल. आणि यासाठीच तुम्ही पेऱ्यातलं अंतर सतत निरीक्षण करून ते जास्त वाढत नाही ना याची काळजी घ्यायला पाहिजे. मग अशा कंडिशनमध्ये जसं आपण खताच्या माध्यमातून याच्यावर नियंत्रण ठेवायचा विचार करतोय, तसंच अजून काही दुसऱ्या प्रॅक्टिस आहेत ज्याच्यामध्ये आता जसं आपण याच्यापूर्वी सांगत होतो की पूर्ण उन्हाळभर तुम्ही एक्स्ट्रा काडी ठेवा, थोडी काडीची दाटी जास्त झाली तर चालेल, कारण ज्या डोळ्यामध्ये घडाची निर्मिती करायची आहे या काडीची जास्त असणाऱ्या दाटीमुळं जे अतिरिक्त तापमान होतं ते कमी होऊन द्राक्षवेलीला आवश्यक असणारं तापमान मिळेल आणि त्याच्या माध्यमातून घडाची जास्त निर्मिती होईल, हा त्याच्यामागे एक हेतू होता. पण मित्रांनो, आता आपण चांगल्या वातावरणातनं बाद वातावरणाकडे चाललो आहे. म्हणजे आता इथून पुढं असंच अवकाळीची पाऊस पडत जाऊन थोड्या दिवसानं मान्सून चालू होतो आणि त्यामुळं या पुढच्या काळामध्ये तुमच्या द्राक्ष वेलीची जी कॅनॉपी आहे ती मोकळी आणि हवेशीर असली पाहिजे, म्हणजे तिच्यामध्ये हवा खेळती राहिली पाहिजे. जगातलं सगळ्यात चांगलं बुरशीनाशक मित्रांनो कुठलं असेल तर ती खेळती हवा हे जगातलं सगळ्यात चांगलं बुरशीनाशक आहे. म्हणून या काळामध्ये जे अतिरिक्त दाटी झालेली होती, काही आडव्या काड्या आपण ठेवल्या होत्या किंवा राहिल्या होत्या किंवा आता नवीन काही कवळ्या फुटी फुटून आल्या त्याच्यामुळं जास्त गर्दी झाली, तर तुम्ही आता सगळ्यात पहिलं काम करायला पाहिजे की तुमच्याकडे एक्स्ट्राची असलेली गर्दी कमी करायला पाहिजे. जी काडी किचनाट आहे, ज्या काडीची वाढ मंद आहे, ज्या काडीची साईज कमी आहे, अशा काड्या तुम्ही काढून टाकल्या पाहिजेत. आता तुम्हाला तुमच्या स्क्वेअर फीटाच्या हिशोबानं काडी द्राक्षवेलीवर ठेवायची आहे. आणि यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं एक ऑपरेशन करायचं आहे, ते म्हणजे हे काम झाल्यानंतर तुमचं सगळ्यात महत्त्वाचं ऑपरेशन आहे ते तुम्ही काडी तारेवर एकसारखे बांधून घेतली पाहिजे, जेणेकरून सगळ्या पानांना सूर्यप्रकाश मिळेल आणि तुमच्या आता यापुढं तुम्ही ठेवलेल्या ज्या काड्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या काड्या पूर्णपणे मॅच्युअर होतील. या दृष्टीनं तुम्हाला काडी बांधायचं प्रॅक्टिस करायचं आहे. आता या काळातल्या फवारणीचा विचार केला मित्रांनो तर सगळ्यात महत्त्वाचं बुरशीनाशकांचं ॲप्लिकेशन आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आता खूप साऱ्या शेतकऱ्यांना या काळात नेमकं बोरीला टार्गेट करायचं आहे की डावणीला टार्गेट करायचं आहे याच्या बाबतीत संभ्रम आहे. पण मित्रांनो या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे तो आहे डाऊनी आणि जीवाणु करपा. कारण ज्या ज्या बागेमध्ये जीवाणु करपा या रोगाचं इन्फेक्शन होतं त्याची सुरुवात इथूनच होते. म्हणजे याच काळामध्ये तुमच्या बागेमध्ये सुप्तावस्थेत असलेला जीवाणु करपा थोड्या प्रमाणात ॲक्टिव्ह होतो आणि हा ॲक्टिव्ह झालेला जीवाणु करपा ऑक्टोबर छाटणीनंतर रौद्र रूप धारण करतो. आणि हे टाळायचं असेल तर आपल्याला या पुढच्या फवारणीचं नियोजन करत असताना तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये आपण जसं सांगितलं होतं की डाऊनी करपा आणि भुरी या तिन्ही रोगासाठी कर्जेट किंवा सायमॉस आणि त्याच्या सोबतीला स्कोर असं कॉम्बिनेशन घेतलं तर तुम्हाला डाऊनी करपा भुरी या तिन्ही रोगांसाठी चांगल्या पद्धतीचं कॉम्बिनेशन मिळेल. त्याचसोबत तुम्ही ब्लू कॉपर आणि कासुबी घेऊ शकताय. ब्लू कॉपरचं प्रमाण 100 लिटर पाण्याला 150 ग्राम, कासुबी 100 लिटर पाण्याला 100 मिली, कोसाईड वेलिडामायसिन घेऊ शकताय. याच्यामध्ये कोसाईडचं प्रमाण तुम्ही 100 लिटर पाण्याला 150 ग्राम आणि वेलिडामायसिनचं प्रमाण 100 लिटर पाण्याला 100 मिली घेऊ शकताय. स्ट्रेप्टोसायक्लिनचा उपयोग आत्ता करू नका, कारण आत्ता खूप जास्त तापमान आहे.
हायर अँटीबायोटिक देणं आत्ताच्या कंडिशनला गरज नाही आणि त्याच्यामुळं द्राक्षवेल थोडी कमकुवत होऊ शकते. तर अगोदरच तापमान जास्त असल्याकारणानं द्राक्षबागा ताणात आहेत किंवा तणावात आहेत आणि मग या काळात पुन्हा जर आपण हायर अँटीबायोटिक दिलं तर त्यांचा ताण वाढू शकतो आणि त्याचा परिणाम घडनिर्मिती होऊ शकतो, म्हणून याचा वापर करू नये. सुबी वेल्डामायसिन जास्तच गरज वाटली तर तुम्हाला बॅक्टेरियानाशक किंवा बॅक्टेरियासेल 2-ब्रोमो 2 नायट्रोसारखं एक बुरशीनाशक येतं, जे बॅक्टेरियल ब्लाईटसाठी किंवा जीवाणू करप्यासाठी खूप उपयोगी चांगल्या पद्धतीनं काम करतं, याचा उपयोग करू शकता. 100 लिटर पाण्याला साधारणपणे 40 ग्रामपर्यंत याचा डोस तुम्ही घेऊ शकताय. डिपेंड ऑन तुमची कंडिशन, बागाची स्टेज, तुमच्या बागेत असलेल्या रोगाचं इन्फेक्शन याच्यावर त्याचा डोस कमी जास्त केला तर चालू शकतोय. याशिवाय मित्रांनो, खूप साऱ्या शेतकऱ्यांच्याकडं मी बघतोय की त्यांचा कर्जेट आणि कोसाईडचा कॉमन स्प्रे आहे. तर तुम्ही जे कर्जेट औषध आहे हे डुपॉन्ट कंपनीचं आहे आणि कोसाईड हेही डुपॉन्ट कंपनीकडेच होतं, पण तुम्हाला त्यांच्या अधिकृत लिटरेचरवर कुठंही ह्या दोन रसायनाचं कॉम्बिनेशन सापडत नाही. याचं कारण आहे मित्रांनो, याच्यामध्ये कर्जेटमध्ये ऑलरेडी दोन मॉलिक्यूल आहेत, ज्याच्यामध्ये एक आंतरप्रवाही आहे आणि एक स्पर्शजन्य आहे. तर याच्यात दुसरा स्पर्शजन्य मिसळायची काही गरज नाही. याच्यापेक्षा जास्त चांगला असं होईल की कर्जेटमध्ये असलेले दोन मॉलिक्यूल, एक डावणीवर काम करतो आणि एक भुरीवर काम करतो, थोड्याफार प्रमाणात तो करप्यावर सुद्धा काम करतो. तर याच्यामध्ये स्कोरसारखं कॉम्बिनेशन तुम्ही घेतलं तर दोन आंतरप्रवाही आणि एक स्पर्शजन्य अशा कॉम्बिनेशनमधनं तुम्हाला डाऊनी, करपा आणि भुरी या तिन्ही रोगासाठी कमी पैशामध्ये चांगलं असं सोल्युशन मिळेल. त्याचशिवाय मित्रांनो, या काळामध्ये पाणी व्यवस्थापन करत असताना पाऊस तुमच्याकडे किती पडला, तुमच्या मातीची वॉटर होल्डिंग कपॅसिटी काय आहे, तुम्ही यापूर्वी पाणी कधी दिलं होतं, तुमच्या बागेची स्टेज कोणती आहे, तुमच्या बागेमध्ये ज्या फुटी आहेत ह्या फुटींचा शेंडा सरळ चालू आहे का तो वाकडा झाला आहे, याच्यावरनं तुमच्या द्राक्षवेलीला असलेली पाण्याची गरज तुम्ही समजून घ्यायला पाहिजे आणि त्याच्या हिशोबानं तुम्ही तुमच्या पाण्याचं नियोजन करायला पाहिजे. तर मित्रांनो, याच्याशिवाय मला आज फोन आले की अजून काही विषय आहेत, तर मी आता असं ठरवलं आहे की येणाऱ्या रविवारी टोटल आपल्या या चॅनलवर आजपर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांनी जे जे प्रश्न विचारलेत आपल्याला त्याच्या अनुषंगानं आपल्याला एक व्हिडिओ करायचा आहे, त्या ज्याच्यामध्ये विचारा तुम्ही सांगतो आम्ही, असं सदर आम्ही चालू करायचा विचार करतो आहे. तर मित्रांनो, माझा हा प्रयत्न तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव स्वामी समर्थ कृषी उद्योग तासगाव. धन्यवाद.